नमस्कार, tv nine मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना घेराव घालण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, नागपूरमध्ये बावनकुळेंना घेराव घालण्याचा प्रयत्न करण्यात आला. सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना घेराव घालण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे आणि त्यांना घेराव घालण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. बावनकुळे यांनी या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा देखील प्रयत्न केला. आज संपूर्ण राज्यामध्ये मराठा सकल मोर्चानं बंदचं आवाहन केलेलं आहे. काही ठिकाणी याला हिंसक असं वळण देखील लागलं. नागपूरमध्ये बावनकुळेंना घेराव घालण्याचा प्रयत्न सकल सकल मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. थेट काही दृश्य आपण पाहतो, एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य. नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना घेराव घालण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केलाय. चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण राज्यामध्ये मराठा आंदोलकांच्या या बंदच्या पार्श्वभूमीवर चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. नागपूरमध्ये मराठा आंदोलकांकडून पालकमंत्र्यांना घेराव घालण्यात आलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना हा घेराव घालण्यात आलेला आहे. नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. थेट आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सुनील ढगे यांच्याकडे. सुनील, काय माहिती आहे? घेराव घालण्याचा प्रयत्न करण्यात आला, एकूणच काय परिस्थिती?
निखिल, या ठिकाणी टाउन हॉल आहे महानगरपालिकेचा, त्या ठिकाणी पालकमंत्री बावनकुळे यांची मीटिंग सुरू होती आणि त्या ठिकाणी हे कार्यकर्ते पोहोचले. यांनी बाहेर घोषणाबाजी केली आणि पालकमंत्र्यांना बाहेर बोलवून त्यांचा घेराव करण्याचा प्रयत्न केला. मात्र पालकमंत्र्यांनी त्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि हे आपण आणि आपलं सरकार कशा प्रकारे मराठा आरक्षणासाठी सकारात्मक आहे हे सांगण्याचा त्यांना प्रयत्न केला. मात्र कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्या भावना कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या त्या आणि आमचा आरक्षणाचा मुद्दा एवढा का रखडला जात आहे अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा यावेळी पालकमंत्र्यांना या कार्यकर्त्यांनी विचारले.
नक्की सुनील, आणि या ठिकाणी बावनकुळे देखील या मराठा आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेला बावनकुळे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त या सगळ्या परिसरात होता?
या ठिकाणी टाउन हॉल आहे आणि आज मराठा समाजातर्फे बंद पुकारण्यात आला, त्यामुळे शहरामध्ये सर्वत्र पोलीस सिक्युरिटी मोठ्या प्रमाणात लावलेली होती आणि ज्या भागामध्ये हे आंदोलन होतं त्याच भागामध्ये हा टाउन हॉल आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात सिक्युरिटी होती. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी सुद्धा मोठी सिक्युरिटी लावण्यात आलेली होती. आणि जेव्हा बावनकुळे यांनी त्या कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्यांनी सांगितलं की आम्ही सकारात्मक आहोत, तुमच्या आरक्षणासंदर्भामध्ये मुख्यमंत्री सकारात्मक आहे आणि
सुनील, थोडंसं थांबवते, आपण थेट पुण्यामध्ये जाणार आहोत. पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तोडफोड करण्यात आली होती. आमचे